हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हळदी कुंकूचं वाण देण्यासाठी स्पेशल असा ओटी कोन आज आपण बनवणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी असा मोबाईल पाऊच कसा बनवला आहे त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघू शकता की मी हा पाऊच कसा शिवला आहे. तर आज आपण असा ओटी कोन बनवणार आहे. त्यासाठी मी ब्लाऊज शिवून उरलेला हा जे कापड आहे ते घेतले आहे. एवढ्या छोट्या कापडमध्येच हे बनवून पूर्ण होतं आहे. कपड्याच्या टोकापासून आपण रुंदी साडेसात इंच आणि उंचीही साडेसात इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हा राऊंड शेपमध्ये साडेसात साडेसात असंच मार्किंग करून घ्यायचं आहे. आपण पूर्ण माप हे साडेसात इंचच ठेवणार आहे. साडेसात इंचावर अशा पद्धतीने आपण राऊंड शेपमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे कापड कट करून घेऊया. याच मापाचे आपण अस्तरही कट करून घ्यायचं आहे आणि कॅनव्हासही कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही यासाठी कॅनव्हास नाही वापरला तरी चालतो आणि वापरला तरी चालतो. तर मी तुम्हाला विथ कॅनव्हास आणि विदाऊट कॅनव्हास दोन्ही पद्धतीचे ओटी कोन बनवून दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण विदाऊट कॅनव्हास ओटी कोन बनवूया. तर अशा पद्धतीने मी अस्तर आणि पीसचं कापड दोन्ही घेतलेलं आहे. तुम्ही असं लॉंग बॉर्डरचे कापड पण घेऊ शकता आणि शॉर्ट बॉर्डरचे पण कापड घेऊ शकता किंवा प्लेन कापड घेतलं तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने आपण कॅनव्हासवर पण त्याच मापाचं कटिंग करून घेऊया. कॅनव्हास कट करून झाल्यानंतर आपण अगोदर फक्त मी पीस आणि अस्तर या दोन्हीचेच ओटीकोन बनवून दाखवते, म्हणजे विदाऊट कॅनव्हास हा कोन बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही कडा व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यावरून एक सिंगल टीप मारून घ्यायचे. टीप मारून घेतल्यानंतर आपण साईडला जे कॉर्नर राहतात त्या बाजूचे उरलेलं जे कापड आहे ते पूर्ण कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये त्याचे एक्स्ट्राचे कापड राहणार नाही. हे कापड आपण व्यवस्थित सरळ करून घेऊया. त्याचे जे कोपरे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. एखादे टोकदार वस्तूने त्याचे जे कोन आहेत ते असे बाहेर काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण त्यावर दाब टीप मारून घ्यायचे. दाब टीप मारल्यामुळे काय होईल की आपल्या कोनचं जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित येईल. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या बाजूनी तीनही बाजूनी दाब टीप मारून घेऊया. आपण जो राऊंड शेप दिलेला आहे त्या बाजूने आपण अशा पद्धतीने लेस लावून घेऊया. तुमच्याकडे छोटी मोठी कोणतीही लेस असेल तर ती अशा पद्धतीने जिकडून आपण राऊंड शेप दिला आहे त्या बाजूने लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा कोन बनवेल तर ही बाजू अशी वरती येणार आहे, त्यामुळे तेवढीच आपण लेस लावून घेऊया. तर अशा पद्धतीने लेस लावून झाल्यानंतर आपण त्याच्या दोन कडा अशा एकमेकावर ठेवून जोडून टीप मारून घ्यायचे. टीप एकदम काटावर मारून घ्यायचे.
अशा पद्धतीने टीप मारून झाल्यानंतर हा कोन आपण सरळ करून घेऊया. अशा पद्धतीने आपला हा ओटी कोन तयार झालेला आहे. आता आपण विथ कॅनव्हास हा कोन बनवूया. तर अशा पद्धतीने मी पुन्हा साडेसात इंच मार्क करून असं कापड कट करून घेतलं आहे. तर अगोदर आपण कापड ठेवायचं आहे, त्यावर अस्तर आणि नंतर आपण कॅनव्हास ठेवायचा आहे, जेणेकरून तो कॅनव्हास मधल्या बाजूला जाईल. त्याच्यानंतर आपण तीनही बाजूनी अशा पद्धतीने टिपा मारून घ्यायचे आहेत. तीनही बाजूने टीप मारून झाल्यानंतर आपण ज्या बाजूने कॉर्नर सेट दिला आहे त्या बाजूने अशा पद्धतीने छोटे छोटे कट मारून घेऊयात आणि हे कापड आपण सरळ करून घेऊयात. हे कापड सरळ करत असताना कॅनव्हास असल्यामुळे थोडंसं अवघड पडतं, पण त्याचा जो शेप आहे राऊंड शेप तो खूप छान येतो कॅनव्हासमुळे. तर अशा पद्धतीने आपण नंतर त्यावर आपण दाबटीप मारून घ्यायचे आहे. तर आपण तीनही बाजूने दाबटीप मारून घ्यायचे. यावर्षीच्या मकर संक्रांतीला वाण देण्यासाठी खरंच हा एक उत्तम पर्याय आहे की आपण ओटीकोन बनवणार आहे. असे ओटीकोन आपण कमीत कमी कपड्यात आणि कमीत कमी वेळेत बनवून तयार करू शकतो आणि द्यायलाही खूप सुंदर दिसते. तर आपण जिकडून राऊंड शेप मारला आहे तर त्याच बाजूने आपण अशी लेसही लावून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण सेम त्या कोनला जशी टीप मारली तशीच याही कोनला आपण अशीच टीप मारून घ्यायची आहे. या ओटीकोनसोबत तुम्ही गुलाबाचं फूल किंवा गजरा किंवा नथ अशाही काही गोष्टी देऊ शकता. ओटीकोन बनवल्यानंतर दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि काहीतरी स्पेशल आपण बनवलं आहे याचंही समाधान आपल्याला भेटतं. विकत आणून आपण बऱ्याच गोष्टी देऊ शकतो, पण आपण हाताने बनवलेल्या गोष्टी देण्यात एक वेगळंच मानसिक समाधान असतं. तर अशा पद्धतीने आपण ओटीकोनवरती बांधण्यासाठी अशा पद्धतीने आपण नॉट बनवून घेऊयात. नाही बनवलं तरीही चालेल, पण लुक थोडासा छान येतो, त्यामुळे अशा पद्धतीने मी नॉट बनवून घेते. यावर्षीच्या मकर संक्रांतीसाठी अशा पद्धतीचे ओटीकोन तुम्हीही ट्राय करून बघा, खरंच खूप सुंदर दिसतात. हळदी कुंकवाला घरी आलेल्या सुवासिनींची ओटी भरणं खरंच खूप शुभ असतं आणि त्यामुळे आपण अशा पद्धतीचे ओटीकोन दिल्यामुळे आपण ओटी भरल्याचंही समाधान आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीने आपण दोनही बाजूनी नॉट बनवून घेऊ. या कोनमध्ये मी तुम्हाला ओटीचं साहित्यही भरून दाखवते. त्यासाठी तांदूळ, हळकुंड आणि खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतंही साहित्य घेऊ शकता. तर मी बनवलेल्या दोनही कोनमध्ये ओटीचं साहित्य अशा प्रकारे भरून घेते आणि त्याच्यावरती नॉटने बांधते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.